नमस्कार. युडायस प्लसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीससाठी विद्यार्थ्यांचे प्रमोशनची सुविधा सुरू झालेली आहे. मोबाईलवरून विद्यार्थ्यांचे प्रमोशन कसे करावे ते आपण पाहूया. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या ला चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला आपण क्रोम हे ब्राउझर ओपन करूयात. यामध्ये युडायस प्लस टाईप करून सर्च करावे. आपल्यासमोर युडायस प्लसची साईड दिसून येईल, त्यावर क्लिक करावे. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. यामध्ये UDISE plus school data capture यावर क्लिक करावे. यानंतर आपल्यासमोर युडायस प्लसमधील वेगवेगळे मॉड्यूल्स उपलब्ध होतील. Teacher module, student module, report module. UDISE प्लसमधील सर्व मॉड्यूलसाठी एकच पासवर्ड व I D आहे. आपणास विद्यार्थ्यांचे प्रमोशन हे स्टुडंट मॉड्यूलमधून करावयाचे आहे, तर त्यावर क्लिक करावे. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. यामध्ये आपला स्टेट निवडायचा आहे. यानंतर गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासाठी लॉग इन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्या शाळेचा युजर I D व पासवर्ड टाकायचा आहे. मी माझ्या शाळेचा युजर I D व पासवर्ड सेव्ह करून ठेवलेला आहे. यानंतर आपणासमोर जो कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करावे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला आपली शाळा लॉग इन होईल. आपणास करंट अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस या टॅबमध्ये विद्यार्थ्यांचे प्रमोशन करायचे आहे, त्यावर क्लिक करूयात. अशा प्रकारचे पेज आपल्यासमोर ओप ओपन होईल. यामध्ये सुरुवातीला स्कूल इन्फॉर्मेशन, आपल्या शाळेची माहिती ही बरोबर आहे का ते खात्री करावी व क्लोज या बटनावर क्लिक करावे. सुरुवातीला हा आपला शाळेचा डॅशबोर्ड आहे, जिथे की प्रत्येक वर्गासमोर विद्यार्थ्यांची संख्या ही झिरो दाखवत आहे. प्रमोशन केल्यानंतर या संख्येमध्ये बदल होणार आहे. तर विद्यार्थ्यांचे प्रमोशन हे प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या टॅबमधून करायचे आहे, त्यावर आपण क्लिक करावे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपणासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. प्रोग्रेशन मॉड्यूल गो या बटनावर क्लिक करावे. यानंतर आपल्यासमोर सिलेक्ट क्लास व सिलेक्ट सेक्शन असे दोन टॅब दिसून येतील. सिलेक्ट क्लासमध्ये विद्यार्थ्यांचा वर्ग निवडायचा आहे. ज्या वर्गाचे प्रमोशन आपणास करावयाचे आहे तर त्या वर्गासमोर आपण क्लिक करावे. जसे की माझ्याकडे सहावीचा वर्ग आहे तर सहावी या वर्गासमोर क्लिक करावे. त्यानंतर सहावी वर्गासाठी जी तुकडी आहे, माझ्या शाळेत एकच तुकडी असल्यामुळे ए ही तुकडी मी सिलेक्ट करत आहे. त्यानंतर गो या बटनावर क्लिक करावे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर खालच्या बाजूला विद्यार्थ्यांची यादी दिसून येईल. विद्यार्थ्या माझ्या शाळेत सहावी वर्गात अकरा विद्यार्थी आहेत व या पेजवर दहाच विद्यार्थी दाखवत आहेत. पूर्ण यादी पाहण्यासाठी मी पंचवीस ही संख्या निवडतो, म्हणजे जेणेकरून अकरावा विद्यार्थी या यादीला दिसून येईल. तर सुरुवातीला विद्यार्थ्याचा पेन नंबर, त्यानंतर स्टुडंट बेसिक डिटेल्स, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचे नाव, जन्मतारीख, वडिलांचे नाव, आईचे नाव आहे. प्रोग्रेशन स्टेटस तेवीस चोवीस. आता हा विद्यार्थी आपल्या शाळेतून कशा पद्धतीने प्रमोट होत आहे ते सिलेक्ट करायचे आहे. शक्यतो आपण विद्यार्थ्यांची परीक्षा घेऊनच विद्यार्थ्यांना प्रमोट करत असतो, त्यामुळे एक नंबरचा ऑप्शन आपण निवडायचा आहे. यानंतर विद्यार्थ्यांचे तेवीस चोवीस मागील वर्षीचे मार्क्स या टॅबमध्ये भरायचे आहे. यामध्ये पूर्णांकात विद्यार्थ्याचे मार्क भरून भरायचे आहे. जसे की या विद्यार्थ्यास मागील वर्षी पंच्याऐंशी टक्के होते. त्याचबरोबर number of days school attend तेवीस चोवीस, तेवीस चोवीसमध्ये हा विद्यार्थी किती दिवस हजर होता ते या ठिकाणी टाकायचे आहे. जसे की हा विद्यार्थी दोनशे नऊ दिवस उपस्थित होता. यानंतर या विद्यार्थ्याला आपण स्कूलिंग स्टेटस चोवीस पंचवीस म्हणजे चालू शैक्षणिक वर्षासाठी याच शाळेत शिकत आहे की टी सी घेऊन गेला आहे हे ऑप्शन निवडायचे आहे. तर हा विद्यार्थी माझ्या शाळेत शिकत असल्यामुळे स्टडिंग इन सेम स्कूल हा ऑप्शन मी निवडत आहे. जर तो टी सी घेऊन गेला असेल तर left school with T C हा ऑप्शन निवडावा. यानंतर हा पाचवी सहावीतील विद्यार्थी या ठिकाणी सातवीत दाखवत आहे. फक्त आपणास त्याची तुकडी निवडायची आहे.
यानंतर या ठिकाणी स्टेटस पेंडिंग दाखवत आहे. अपडेट केल्यानंतर हे स्टेटस डन झालेले दिसून येईल. तर अपडेट या बटनावर क्लिक केल्यानंतर स्टुडंट डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा मॅसेज आपल्या पेजवर दिसून येईल, त्यास ओके करावे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्याचा स्टेटस हे डन झालेले दिसून येत आहे. अशाच पद्धती अशाच पद्धतीने आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन हे मार्क्स व त्याचे मागील वर्षीची उपस्थिती दिवस टाकून करावयाचे आहे. तर सर्व शाळेतील सर्व वर्गातील सर्वच विद्यार्थ्यांचे प्रमोशन करावयाचे आहे. प्रत्येक वर्गासमोर वर्गाचे विद्यार्थी प्रमोशन केल्यानंतर फायनलाइज हे वर्गाच्या शेवटी दिसून येईल. यावर क्लिक केल्यानंतर आता मी माझ्या वर्गाचे एकाच विद्यार्थ्याचे प्रमोशन केले असल्यामुळे या ठिकाणी नंबर ऑफ स्टुडंट्स एक दाखवत आहे, परंतु सर्वच विद्यार्थ्यांचे प्रमोशन झाल्यानंतरच त्या वर्गाचे फायनलाइज करायचे आहे. यानंतर कन्फर्म या बटना टॅबवर क्लिक करावे व अशा पद्धतीने प्रत्येक वर्गाचे विद्यार्थी प्रमोशन फायनलाइज करून शेवटी आपणास प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या टॅबमध्ये फायनलाइज प्रोग्रेशन या ठिकाणी चेकबॉक्सला राईट क्लिक करून सबमिट करायचे आहे. परंतु या ठिकाणी जोपर्यंत आपण आपल्या शाळेतील सर्व वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे जोपर्यंत प्रमोशन करत नाही तोपर्यंत सबमिट करायचे नाही, कारण या एक एकदा आपण सबमिट केले तर पुन्हा ही टॅब प्रमोशनसाठी आपणास उपलब्ध होणार नाही. अशा प्रकारची टीप या ठिकाणी दिलेली आहे. तर मोबाईलवरून सुद्धा आपण अशा प्रकारे विद्यार्थ्यांचे प्रमोशन करू शकतो. तर अशाच प्रकारे वेगवेगळे नवीन व्हिडिओ आपणास उपलब्ध होतील, त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.